मुंबईकडून पनवेलच्या दिशेला वळणाऱ्या कळंबोली सर्कल या ठिकाणी एक साई मंदिराची स्थापना झालेली आहे. या साई मंदिराला आज 6 वर्ष पूर्ण झाल्याने विशेष वर्धापन दिन याचा साजरा.
आमचा एक सहावं वर्ष आहे स्थापना दिवस. दरवर्षी आम्ही स्थापना दिवस साजरा करतो आणि दर गुरुवारी 200 ते 300 लोक भंडारा जेवणाला येतात.
आलेल्या आबालवृद्ध सर्वांची राहुल पाटील हे आवर्जून आस्थेनं चौकशी करतात आणि सगळ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन.
असंच ते लॉकडाऊनला लोकांचे खूप हाल चालले होते आणि मग त्यांना काहीतरी मार्ग जेवण देण्यासाठी तर एक साई मंदिर स्थापन केलं आणि त्या मार्गातून त्यांना पहिल्या लॉकडाऊनला आम्ही कंटिन्यू दोन्ही टाईम जेवण दिलं. कमीत कमी सकाळी 500-600 लोक, संध्याकाळी 500-600 लोक.
कळंबोली सर्कलचा हा परिसर हा सर्व श्रमजीवी लोकांनी भरलेला आहे. त्यामुळे या सर्व मंडळींना देखील या सगळ्या महाप्रसादाचा खूप मोठा लाभ मिळतो.
भजन वगैरे, हरिपाठ वगैरे सगळं, पूजा वगैरे.
किती लोकांचं आज साधारण जेवण झालं महाप्रसाद?
आज आहे 600 ते 700 लोकांचा महाप्रसाद आहे. खिचडी आहे, स्वीट आहे, जिलेबी वगैरे, गुलाबजामुन.
आजच्या 6व्या वर्धापन दिनी देखील खूप मोठी गर्दी इथे झाली होती. सर्व जाती धर्माचे सर्व प्रकारचे लोक या महाप्रसादाचा आनंद घेत होते. सर्वसामान्य लोकांपासून विविध स्तरावरचे मान्यवर देखील या मंदिराला आवर्जून 6व्या वर्धापन दिनी भेट देत होते.